तुम्हाला फिटिंग करायला प्रॉब्लेम येतो का ब्लाऊजला? तर अशा पद्धतीने फिटिंग करा. या असं एकसारखं ठेवलं आहे. 12 इंच मुंडा आहे. हे बघा, आता इथं गोलाई म्हणून हे इथं 12 इंच. आणि हे इथं मोजलं, हे बघा तुम्हाला दाखवते अजून. आणि इथं टुकी असते, ही बघ इथं हे 1.5 इंचावर आपली मार्जिंग असते. पुढचं ही छाती कशी मोजायची, हे बघा इथं हे सारखं पकडून इकडून जो हा पॉईंट आहे छातीचा, तिथून छाती आहे 35. हे बघा, हे बरोबर इथं आलं, असं धरून एकदम 35. आणि खाली इकडं छातीच्या ठिकाणी शिलाई घेतली आणि हे कमराचा भाग असा डबल फोल्ड करून हे बघा इथं मी याची खूण लावली, चॉकने खूण केली. हा सेंटर पॉईंट आहे हा वाला. तर ह्या सेंटर मध्य सेंटर म्हणून पाठीचा भाग असा मोजून घ्यायचा. या सेंटरवर इथं हुकची पट्टी ठेवली आहे, हे बघा. आणि कंबर आहे 29, तर 7.25 कंबर येतं. हे बघा 7 इंच आणि ह्या 2 रेषा. आणि हे खालवर होतं का हे बघून घ्यायचं, नाही होत. अशा पद्धतीने शिलाई मारायची. हे बघा मी ही आणि फिटिंगला 2च शिलाई मारायची असते, पण मी 3 मारली, कारण एखादी खोलली त्यांनी वाटलं त्यांना पुढं चालून खोलायची तर 2 शिलाया राहतात. आणि साईडने पण कचरा जास्त काही निघत नाही. बघा एकदम सरळ शिलाई येते.
अशा पद्धतीने शिलाई करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे बघा, तुम्हाला ब्लाऊज दाखवते कसलं भारी शिवलं आहे. हे बघा फिनिशिंग, कुठंच रिंकल वगैरे काहीच कुठं नाही आहे. ह्या बाजूची पण तशीच आहे बघा. हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, अजिबात नाही. आणि फिनिशिंग एकदम एका दोरीत असते आपली. असे ट्रिक्स बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा, मथुरा फॅशनला. मथुरा फॅशन 123 आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि बघा गळा कसा बनवला. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हे लाईव्हला आहे. हे बघा कशी बाई बनली. आणि फिनिशिंग पण असं नाही की फिनिशिंग दिसत नाही. हे बघा गळा, बघा हा गळा बनवला आहे, ही बाई बनवली आहे. चॅनलला लाईक आणि फॉलो करा.